महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून पंचनामे युद्ध पातळीवर सुरू आहेत. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना संपूर्ण भरपाई दिली जाईल अशी ग्वाही राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी महान्यूज डिजिटल मीडियासोबत बोलताना दिली आहे. भरणे यांनी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील पूरग्रस्त भागांना भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी आमदार मोनिका राजळे, आमदार संग्राम जगताप, माजी सभापती क्षितिज घुले, भाजप तालुकाध्यक्ष धनंजय बडे, माजी सभापती विष्णुपंत अकोलकर यांच्यासह कृषी आणि महसूल खात्याचे अधिकारी उपस्थित होते. तसेच साकेगाव येथे नवनाथ सातपुते यांच्या फार्महाऊसवर त्यांनी कार्यकर्त्यांबरोबर सहभोजनही केले. भरणे म्हणाले, मे, जून, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात जिल्ह्यात विक्रमी पाऊस झाला. फक्त सप्टेंबरमध्येच सहा लाख चौतीस हजार एकर क्षेत्रावरील शेतीचं नुकसान झालं असून आतापर्यंत एकूण साडेसात लाख एकर क्षेत्र बाधित झालं आहे. महसूल आणि कृषी अधिकारी प्रतिकूल हवामानातही शेतात जाऊन पंचनामे करतायत. पंधरा दिवसात हे काम पूर्ण होईल आणि त्यानंतर तातडीने भरपाई दिली जाईल. ते पुढे म्हणाले, नदी ओढ्यालगतची अतिक्रमणे ही पूरपरिस्थितीचे मुख्य कारण ठरत आहे. त्यामुळे शासन भविष्यात या अतिक्रमणावर कठोर कारवाई करणारे. शेतकरी गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी यांसारख्या संकटांनी नेहमीच त्रस्त होतो, पण शासन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. कर्जमाफीसह इतर मुद्द्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे योग्य वेळी निर्णय घेतील.
आज अहिल्यानगरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हा राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पण अहिल्यानगरचा जर विचार करायचा झाला तर ह्या महिन्यामध्ये जास्त अतिवृष्टी झाली, कारण का आजपर्यंत सकाळपर्यंत साधारणतः सात लाख एकोणपन्नास हजार ते साडेसात लाख एकर शेती पिकाला त्याचा फटका बसलेला आहे. आणि सात लाख एकोणपन्नासपैकी साधारणतः ह्या महिन्यामध्ये सहा लाख चौतीस हजार एकर हा शेती पिकाला अतिवृष्टीमुळे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान हे झालेलं आहे. आमचे महसूलचे अधिकारी, कृषीचे अधिकारी ज्या ठिकाणी शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं तिथं पंचनाम्याचं, शेती नुकसान भरपाईच्या पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे. आणि लवकरात लवकर, कारण का आपल्या अहिल्यानगरचा जर विचार केला तो पाऊस हा ह्याच महिन्यात जास्त जादा पडलेला आहे, त्यामुळे पंचनाम्याला अजून थोडा एक दहा पंधरा दिवस लागतील. आमचे अधिकारी साधारणतः पाऊस आता पावसात आणि पाऊस बंद झाल्यावर सुद्धा एक साधारणतः ज्यावेळेस पंचनाम्याचं पंचनाम्याचा अहवाल आमच्याकडील त्यावेळेस पंचनाम्याचा अहवाल प्राप्त होताच दहा दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. किंवा मी एवढं सांगेल की दीपावलीपूर्वी कुठल्याही शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले अतिवृष्टीमुळं त्यांची संपूर्ण भरपाई ही दीपावलीच्या पूर्वी आमच्या सगळ्या शेतकऱ्याची दिली जाईल.
आता शेतकरी सुद्धा, शेतकऱ्याचं अनेक कर्ज आहे, विविध प्रकारचं कर्ज, काही सरकारी कर्ज आहे, काही निमशासकीय कर्ज आहे. तर याबाबत शेतकऱ्याला पहिला लॉट तो कर्जाचा आधार पाहिजे आणि दुसरा दैनंदिन जीवनावश्यक वस्तूसुद्धा पाहिजेत, अन्न वस्त्र निवारा.
नाही, दैनंदिन दैनंदिन वस्तू व्यवस्थेपेक्षा आता ही मदतच आपण ह्यासाठी करतोय की जेणेकरून शेतकऱ्याला कुठेतरी एक आर्थिक आधार मिळावा. आणि तुम्ही कर्जमाफीचं मगाशी म्हटला, त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांचं दुःख, शेतकरी आज खूप अडचणीत आहे. कधी गारपिटीमुळे होतोय, कधी दुष्काळामध्ये होतोय, कधी अतिवृष्टीमुळे होतोय. शेतकऱ्यावरती अनेक संकट आहेत, परंतु या शेतकऱ्याला या अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री कर्जमाफीच्या बाबतीत योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
महत्त्वाचा आणि मोठा गंभीर आहे, कारण तांत्रिकदृष्ट्या सगळे धरणं वगैरे झालेले आहेत आणि मागणी आली की सांडवा फोड हे करते करतं, यापेक्षा नदीपात्रातल्या अतिक्रमणांविषयी काही धोरणात्मक निर्णय.
शंभर टक्के. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाऊस आता हवामान बदलामुळं पाऊस एकाच दिवशी वर्षाची सरासरी ओलांडतो, त्यामुळे एका दिवशी पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि तो पडल्यामुळं ओढे असतील, नदी असतील, पूर्वी ह्या गोष्टी लक्षात येत नव्हत्या किंवा खप आपण मराठी भाषेमध्ये खपून जात होते. परंतु पाऊस एका दिवशी पडल्यामुळं नदीपात्रामध्ये आणि ओढ्याला ओढ्यालगत जे काय अतिक्रमण झालेत त्यामुळं अडथळा ठरतो आणि ते पाणी शेतामध्ये ओढ्यामध्ये न बसल्यामुळं शेतामध्ये ते पाणी घुसतंय, येतंय, शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतंय. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य काळामध्ये शासनाला हा विचार करणं गरजेचं आहे की जिथं जिथं ओढ्यावरती, नदीवरती अतिक्रमण झाले ते अतिक्रमण हटवलं जाईल.
maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.